Shri Swami Samarth. नमस्कार, मी कथक गुरु सौ Manasi Sachin Atre. K N K फाउंडेशनतर्फे येत्या तेरा सप्टेंबरला आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत हिंदी चित्रपट संगीताचा बहारदार कार्यक्रम सफर सेवन्टीज एटीज नाईन्टीज का. आणि आपले हेल्थ स्पॉन्सरर आहेत आयुष हॉस्पिटल कल्याण. इथे रुग्णांसाठी trauma casualty, multi sharing A C wards, deluxe rooms, twenty four by seven emergency and trauma care, advance cath lab, first Cori knee robotic system in Kalyan with fully equipped I C U rooms, dialysis centre अशा अनेक सुविधांनी सुसज्ज असे आयुष हॉस्पिटल, क्युअर विथ केअर. चला तर मग तेरा सप्टेंबर शनिवारी संध्याकाळी सहा वाजता ब्राह्मण सभा हॉल, फडके रोड, डोंबिवली येथे भेटूया आणि बहारदार गाण्यांची मजा लुटूया. तुम्हाला हव्या असलेल्या नेमक्या सीट नंबरसाठी आणि तिकीट बुकिंगसाठी दिलेल्या संपर्क क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.